त्यांची नैतिकता आहे की बाबा आपल्याला 2019ला आमदार केले, 2024ला आबाला आमदार त्यांनी करावं.
ना, आम्ही कुठं निधी नाही म्हणतो, निधी 100% विकासासाठी आणला, पण ह्यांच्या टक्केवारीमुळे काम त्या ह्याची पट्टी झाली नाहीत ना.
काय होईल?
दीपक आबा फिक्स.
दीपक आबा काय कारण तरी?
फिक्स. नागरिकांचं प्रेम आहे, जनतेचं प्रेम आहे त्यांच्या.
विधानसभेला काय दीपक आबा साळुंखे पाटील फिक्स उभा राहणार आहेत आणि ती फिक्स आमदार होणार आहेत.
आणि आता त्यांनी स्पष्ट शब्दात सगळ्या तालुक्यात सांगितले की मी उभा राहणार आहे, त्यामुळे ह्यावेळेस 100% आबा पक्ष पार्टी खड्ड्यात गेली तरी चालेल, पक्ष तर पक्ष किंवा अपक्ष, आबा हे उभा राहणारच.
बरं वाटतंय.
दीपक आबांगड.
दीपक आबांकडे का दीपक आबा पाहिजे?
कारण नेता कोण पण होऊ शकतो, पण त्या नेत्यात अशी धमक पाहिजे की बाबा ती काम आपल्या तालुक्यात घेऊन आणायचं.
बरं, आता शहाजीबापूंनी कसं केलंय काम?
शहाजी आता ते सध्या चालू आमदार असल्यामुळे त्यांच्या नावाला फक्त नावही पडतेत ना, कामं केली, पण मागं करणारे सगळे दीपक आबाच आहेत.
हे बापूला बी संधी दिली, बऱ्यापैकी दिली, 10 वर्षे दिली, आता दीपक आबाला देऊन बघूया, होऊ दे एकदा आबा.
अनेक गोष्टी वाढल्यात, महागाई वाढली, महागाई पुढं तर माणसाने हातच टेकलेत. हां, महागाई पुढं माणसाचं असं झालं की घ्यावं ना घ्यावं तर सण करता येत नाही, घ्यावं तर पैसे कुठून आणायचे, अशी अवस्था. ह्या अवस्थेमध्ये ना आमदार साहेबांनी आमच्याकडे लक्ष दिलं ना शेतकऱ्याकडे लक्ष दिलं, कुठल्याही पक्षाशी आता काय नाही, एकच चान्स म्हणून चला दीपक आबाला ही 5 वर्ष गावचा मुखिया म्हणून आम्ही निवडू, असं आमचं मत आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. विधानसभेच्या निवडणुका अगदी काही महिन्यावरती आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं आता वेगवेगळ्या मतदारसंघात घडामोडींना वेग आलेला आहे. सध्या मी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व शहाजीबापू पाटील हे करतायत. तर शहाजीबापूंना टक्कर देण्यासाठी यावेळेस बाबासाहेब देशमुख मैदानात असणार आहेत आणि त्यांच्यासोबतच गेल्या वेळेस शहाजीबापूला आमदार करण्यासाठी मदत केलेली दीपक आबा साळुंके हे सुद्धा आता तयारी करतायत. खरं तर आता नक्की लोकांना काय विचार करतायत, लोकांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी मी सांगोला तालुक्यातील मंगेवाडी या गावामध्ये आहे. यलमार मंगेवाडी या गावाचं नाव आहे. चौकामध्ये काही लोक आहेत, मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की सध्या नक्की काय वातावरण आहे. निवडणुका आल्या, बरोबर?
हो, आली.
काय चर्चा चालू इकडे?
सध्या चर्चा अशी चालू आहे, गेले 55 वर्षामध्ये बाही गणपतराव देशमुख आमदार होते. त्यानंतर कालच्या 2019ला राष्ट्रवादी पक्षानं दीपक आबांना तिकीट दिलं व अर्जही भरला. अर्ज भरत असताना पक्षानं चिन्ह दिलं आणि पक्षानं पाठिंबा काढून घेतला दीपक आबांचा आणि ऐन वेळेला अपक्ष अर्ज नसल्यामुळे दीपक आबांना माघारी घेऊन शहाजी बापूला पाठिंबा द्यावा लागला. आणि पाठिंबा देताना असं ठरलं होतं, शहाजी बापूनं भर सभेत येऊन सांगितलं, यश प्लाझावर येऊन सांगितलं की एवढ्या वेळेला मला संधी द्या आणि पुढच्या वेळेला मी निश्चितपणानं तुम्हाला आमदार करण्यात हे आहे.
पुढे थोडं, हां.
आणि आबांचं बी कामाच्या बाबतीत अगदी मला वाटतंय आबासारखं काम या तालुक्यामध्ये रात्री 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, कधीही फोन करू द्या आणि चांगला आणि एलमर मंगेवाडीमध्ये विकासाच्या कामामध्ये अगदी चांगला आबांनी जवळजवळ 1 कोटी रुपये निधी दिला आहे आबांनी. सध्या त्याची काही कामं चालू आहेत, काही निधी आलेला आहे तरी येणाऱ्या 2024मध्ये. आणि तसं पाहिलं तर 25 वर्ष गणपतराव देशमुखांना मदत केलेली आहे. आता तसं तर वारस म्हणलं तर आमदार साहेबांचं वारस दीपक आबाज आहे. कारण कालची निवडणूक सोडली तर जवळजवळ कंटिन्यू आबांनी मदत केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तालुक्याचा विकास कसा करायचा असेल तर 2024ला दीपक आबाला निश्चितपणानं सांगोलची जनता निवडून देणार आहे. कारण जनता हुशार झाली आहे तालुक्यातली. पाण्याचा संदर्भ असेल, इतर कामं असतील, चांगलं बापूपेक्षा बी बापू का आता फक्त हीच आमदार आहे, नाहीतर का बऱ्यापैकी आबानेच जुळणी लावून निधी हे असतील त्या पद्धतीनं निधी आणला आहे. आणि 55 वर्षात जेवढा निधी आला नव्हता तेवढा निधी आला आहे. त्या पद्धतीनं कामं पण चालू आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात चांगली कामं चालतील. आणि
पण आता एवढं सगळं सांगताय, शहाजी बापू माघार घ्यायला पाहिजे.
आता ती त्यांचा विषय आहे, त्यांनी दिलेला शब्द आहे आणि जाहीर सभेत दिलेला आहे. त्याचा वाटल्यास तर तुम्हाला
थोडं पुढं सारखं माग सरला लागला.
त्याचा व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहे. कारण ज्या वेळेला आम्हाला सगळ्यांनी आबांनी सांगितलं की पाठिंबा द्यायचा, त्यावेळेला आम्ही सांगितलं त्यांना इथं बोलवा आणि 2024चा शब्द घ्या. त्या पद्धतीने त्यांनी शब्द दिल्याला तुमच्याकडे व्हिडिओसुद्धा पाठवतो. मग आता त्यांची नैतिकता आहे की बाबा आपल्याला 2019ला आमदार केले, 2024ला आबाला आमदार त्यांनी करावं.
बाबासाहेब आणि देशमुखांबद्दल काय?
नाही तर आता त्या दोघांचंच अजून भांडण चालू आहे. आता त्यामध्ये काय होतंय, शेवटी त्यांचं वरच्या घरातला विषय येते, त्या पद्धतीने त्यांचं काय होईल ते त्या पद्धतीने होईल. पण 2024ला निश्चितपणानं आबा उभा राहणार आहेत आणि चांगल्या पद्धतीने निवडून येतील.
आबा उभा राहणार, निवडून येतील. तिथं अजून काय आपल्या सोबत आहेत, काय ढोल?
आज आमचं धनगर समाजाचं ST आरक्षणासाठी अंमलबजावणी करत म्हणून आंदोलन आहे रास्ता रोकोचं.
पंढरपूरमध्ये पण चालू आहे 12-13 दिवस झाले.
पंढरपुरात आज 14-15 दिवस झालं उपोषण चालू आहे आरक्षणाची अंमल.
आज तुमचं सांगोल्यात आहे.
आज सांगोला म्हणजे मिरज रस्त्याला रास्ता रोको आंदोलन आहे आज आमचं.
काय आता निवडणूक आली आहे विधानसभेची, काय सांगोल्या?
निवडणुकीला आता कोण उभा राहतं ह्याच्यावर, हे इकडून दीपक आबा पण उभा राहायचं म्हणतायत, बापू तर आहेतच, इकडे शेकापमध्ये अजून ह्यांचं काय मिटलेलं नाही आहे, त्यामुळं कोणच असं सांगू शकत नाही की ठामपणे बाबा मी निवडून येतोय किंवा मी आमदार होतोय असं.
बर बर बर, जरी सांगत नसलो, उमेदवारी जर निश्चित नसली तरी शहाजी बापूंचं काम तुम्हाला कसं वाटतंय ह्या 5 वर्षात?
शहाजी बापूंचं काम सध्या बघायला गेलं तर निधी रोजचा पेपरला बघितलं तर कोट्यावधीनं आकडा येतं, पण काम एक ही टक्केवारी ह्याच्यामुळं पूर्ण कामाचा दर्जा ढासळलेला आहे पूर्ण सध्या कामाचा, त्यामुळे एकही काम त्या लेवलचं झालेलं नाही टक्केवारीमुळं.
बर बर 3000 कोटींचा निधी आला म्हणतात बापू, तुम्हाला वाटतंय का आले असेल?
मग निधी आणलाच ना, आम्ही कुठं निधी नाही म्हणतो, निधी 100% विकासासाठी आणला, पण ह्यांच्या टक्केवारीमुळे काम त्या ह्याची पट्टी झाली नाहीत ना.
बर, दीपक आबांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दीपक आबांबद्दल जोपर्यंत ती उभा राहत नाही तोपर्यंत आमचा विश्वास नाही, कारण आजपर्यंत आम्ही बघत आलो कळतो तेव्हापासून आम्हाला राजकारणात आहे, तोपर्यंत उभा राहायचं राहायचं म्हणायचं कोणाला तर मॅनेज व्हायचं, ह्याच्याशिवाय आजपर्यंत त्यांनी दुसरं काय केलंच नाही. त्यामुळे जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत आमचा विश्वासच नाही या गोष्टीवर.
तुमचा विश्वास नाही तो?
100% नाही.
काय वाटतं तालुक्याचा विकास कोण करेल?
तालुक्याचा विकास कोण नाही, स्वतः तालुक्याचा विकास विकास म्हणत प्रत्येक जण स्वतःचा विकास करायला लागले.
स्वतः विकास करायला लागले तर.
हा.
होय, काय वाटतंय तुला? अरे काय काय वाटतंय तुला? काय शाळा शिकतोय?
होय.
कोणत्या इयरला?
थर्ड इयरला.
कोणत्या?
BCS ला.
BCS ला.
हां.
काय वाटतंय तरुण म्हणून तुझी काय अपेक्षा आहे इथल्या आमदारांकडून आणि कोण पूर्ण करेल?
शैक्षणिक पात्रता बाहेरच्या जे तालुक्यात शिक्षणाचा विकास आहे तिथं झाला पाहिजे.
बर.
बाहेरच्या म्हणजे बाहेर जाऊन मुलांना डिग्र्या घ्याव्या लागतात, स्थलांतरित करावं लागतंय.
बरोबर, स्थलांतरित आहे तुमच्याकडली पोरं.
ते शिक्षणाची सोय इथं त्यांनी करून दिली पाहिजे.
कॉलेजला कुठं आहे तू?
विज्ञान महाविद्यालय.
विज्ञान महाविद्यालय. तर काय वाटतंय तुला, कोण पाहिजे तालुक्याचा पुढचा आमदार?
दीपक आबा.
दीपक आबा पाहिजे.
हां.
का बरं दीपक आबा पाहिजे?
सर्वांगीण विकास म्हणजे चालू जी कामं म्हणजे विकास कामे त्यानुसार चालू आहेत.
बर.
हां, नागरिकांचे प्रश्न सोडवायला चालू आहेत.
नागरिकांना सोडत.
हां.
आजपर्यंत तर कधीच आमदार नव्हते, फक्त एकदा विधान परिषदेला होते. लोकांमधनं कधी निवडून आले नाही, तर उभाच राहिले नाही दीपक आबा.
काम करण्यासाठी आमदारच असा असं काही नाही ना, त्यांचं पोझिशन आहे त्या पद्धतीचे, ते कामही करतात नागरिकांचे.
बर. आता इथे एक जण म्हणले की दीपक आबा उभारच राहत नाहीत, तुला काय वाटतं दीपक आबा उभा राहतील का यावेळेस?
राहणार, राहतील की.
बर. आता विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू, त्यांच्याबद्दल काय वाटतंय तुला? कामं झालीत?
ते आता ते काय झाले आहेत, काय रखडले आहेत ते ह्याच्यानुसार आहे.
बर. बर. अशी फाईट झाली बाबासाहेब देशमुख, दीपक आबा आणि शहाजी बापू, काय होईल?
दीपक आबा फिक्स.
दीपक आबा काय कारण तरी?
फिक्स, नागरिकांचं प्रेम आहे, जनतेचं प्रेम आहे त्यांच्यावर.
जनतेचं प्रेम आहे.
प्रेम आहे. हा.
ठीक आहे. काय नमस्कार, नाव तर सांगा.
मला काय नाही, मला नाही बोलता. नाव दामोदर बांधा जेलपले.
पाऊस कसा आहे यावेळेस?
पाऊस चांगला आहे.
चांगला आहे प्रत्येक वेळेपेक्षा?
होय. होय होय.
कशा बाग आहेत आता?
बागायत आहेत, डाळिंब आहेत.
डाळिंब जरा कमी झाले
कमी झालं, लागण केली लोकांनी.
लागण
नवीन लाईन नाही ते लागण.
मध्ये जरा रोग आलता लय.
रोग आलता, सगळी जळून गेली ती.
बर.
आता नवीन लागणी आहे.
किती एकर आहे तुमची?
आहे 5 एकर आहे.
काय लावले? 5 डाळिंब.
डाळिंब.
दुसरं काय?
दुसरं काय नाही.
पपई ते आले तिकडे का नाही तुम्ही लावले?
पपई नाही, पपई आपल्याकडे.
डाळिंब कसं चालू आहे?
डाळिंब चालू आहे आता 130 रुपये, 200 रुपये चालू आहे. काय बाकी बातम्या बघतोय.
बातम्या बघता का? काय चाललंय राजकारणाचं?
राजकारण आपल्याला काय बोलताय.
राजकारण. हो, नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी?
शेतकरी.
बर, कसं चाललंय वातावरण आता? काय करायचं विधानसभेला?
विधानसभेला काय दीपक आबा साळुंके पाटील फिक्स उभा राहणार आहेत आणि ती फिक्स आमदार होणार आहेत.
बर. बर.
कारण की गेले 30 ते 35 वर्ष झाला आबाने सांगोल्या तालुक्याचा ज्याच्या संघ आहे त्याच्या गुलाल 100% घेऊन त्यांनी आमदार करायच्या ज्या माणसाला केलेलं आहे.
बर.
आणि आज बाहेरच्या देशामध्ये जाऊन नुसता कलकत्त्या ठिकाणी आबांचं इतकं जंगी स्वागत होते आणि 100% आबा यावेळेस उभा राहून आमदार होणार आहेत.
एवढंच आम्ही सांगतो मंगेवाडीच्या वतीनं.
लोकांचा विश्वास नाही की आबा उभा राहतील का नाही त्या?
नाही नाही, लोकांना बरोबर आहे, कारण की आबाने आतापर्यंत मागल्या वेळेस आबांना पार्टीने फसवलं, तिकीट देऊन नुसता त्यांनी ऐनवेळी सांगितलं आबा तुम्हाला उभा राहता येत नाही, आम्ही घटक पक्षाला पाठिंबा दिला आहे, त्यामुळे आबा थांबले आणि उमेदवारी माघारी घेतली. आणि कसं असतं, एखाद्या पक्षाचं तिकीट देऊन जर अर्ज भरला तर ते गुन्हा दाखल होत होते, असं काय असल्यामुळे त्यांनी अर्ज माघारी घेतला आणि बापूंना पाठिंबा दिला. आणि बापूंनी सांगितले 2024ला सभेत येऊन सांगितले, आता चंदूमामाने तुम्हाला सांगितले, सभेत येऊन सांगितलं 2024ला आबा मी तुम्हाला 100% पाठिंबा देतो. आता बापूचा विषय कसं असतं न, गणपतराव देशमुखांना नुसता आमदार करायला दीपक आबांचा अतिशय मोलाचा वाटा होता. एक निवडणूक वगळताच तुम्हाला माहीत आहे आता बापूंना आमदार कुणी केलं आणि कसं झालं बापू.
मग आता बाबासाहेब देशमुखांबद्दल काय वाटतं? त्यांची पण लई क्रेज आहे.
नाही, आता परिस्थिती काय झाली, बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख ह्या दोघा भावाचंच मिटन आहे. तर जनतेने ठरवायचं कोणाला मतदान द्यायचं, कारण की गटतट राजकारण आहे, त्या घरातला विषय आहे, त्यामुळे आम्हाला काय बोलता येणार नाही. त्या दोघाला विचारा उभा राहणार आहे कोणाला मतदान द्यायचं आहे कोणाला, त्यामुळे आम्हाला आम्ही फिक्स बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख तिकडे त्यांनी काही केलं तर आम्ही दीपक आबा साळुंके पाटलांना 100% उभा राहणार आहेत आणि ते आमदार होणार आहेत.
काय ठरवलंय? आणि शहाजी बापूंनी माघारच नाही घेतली तर?
अहो चौरंगी लागेल, तिरंगी लागेल, काय तर होईल ना, पण आबा ही फिक्स आमदार आहेत.
फिक्स आमदार आहेत.
फिक्स आमदार आहेत.
काय वाटतंय मित्र म्हणते
बरोबर आहे, बरोबर आहे.
का दीपक आबा एवढ्या वर झालं उभाच राहील नाहीत विधानसभेला?
दीपक आबा उभं राहिले नाहीत असं म्हणणं चुकीचं आहे. दीपक आबा हा नेत्यांना मानणारा कार्यकर्ता आहे. शरद पवारांचा शब्द त्यांना अंतिम शब्द होता आतापर्यंत आणि अजितदादांचा. त्यामुळे ज्यावेळेस शरद पवारांनी इथल्या जो स्थानिक राजकारणात शरद पवारांचं आणि गणपतराव देशमुखांचं चांगले संबंध होते, त्यामुळे शरद पवार साहेबांनी आजपर्यंत पवारसाहेब देशमुख साहेबांना पाठिंबा दिल्यामुळे आबांना माघार घ्यावी लागत होती. पण त्याची एक विधान परिषद देऊन शरद पवार साहेबांनी आबांना आमदार केलेलं आहे. त्यामुळे नेत्यांना मानणारा कार्यकर्ता कधीही त्यांनी स्वतःहून माघार घेतलेली नाही. हा तुम्ही जो चुकीचा वापरताय शब्द की दीपक आबांनी आजपर्यंत एकदाही दीपक आबांनी माघार घेतलेली नाही. मी ठाम आहे.
शब्दाला किंमत दिली असं
आज पण नेत्यांना मानणारा हा आमचा नेता आहे. त्यामुळे दीपक आबा हे कधी स्वतः माघार घेत नाहीत. आणि आता त्यांनी स्पष्ट शब्दात सगळ्या तालुक्यात सांगितले की मी उभा राहणार आहे. त्यामुळे ह्यावेळेस 100% आबा पक्ष पार्टी खड्ड्यात गेली तरी चालेल, पक्ष तर पक्ष किंवा अपक्ष, आबा हे उभा राहणारच.
तर आता शहाजी बापूंना गेल्या वेळेस मदत केली, शहाजी बापू म्हणतायत एवढा 3000 कोटीच्या आसपास मी निधी आणलाय. तुम्हाला काय दिसतं का सांगोल्यात फिरताना की एवढा निधी खरंच आलाय किंवा तशा पद्धतीने कामं झाली ती खाली?
सांगोला तालुक्यात फिरताना कागदोपत्री तर निधी दिसतोय, प्रत्यक्षात निधी कुठे आता बघावं लागेल. कारण आज आता प्रत्येक वेळेस रोज पेपर काढला का 5 कोटी 50 कोटी निधी आला म्हणून येतोय. आता खरा कुठे आहे? आता मंगेवाडीत एक रस्ता चालू आहे, गेली 4 वर्ष झालं चालू आहे, अजूनही रस्ता होतोय. बापू म्हणतात मी तो निधी आणलाय.
4 वर्ष जर एकच निधी जर रस्ता फिरवत असेल तर तो निधी आणला कसं म्हणायचं?
तर आता बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख त्यांची पण तरुणांमध्ये क्रेज आहे, अशा पद्धतीचं वातावरण आहे सगळं. मग अशी कशी फाईट आता टफच होणार सगळं?
टप कुठं होते, एकतर्फी फाईट आहे. आबा 30,000 मताच्या पुढून निवडून येणार आहेत.
दीपक आबा 30,000 एवढा कसा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला?
110% 30,000 मताच्या पुढून.
मला
आबांचं काम बोलतंय, काम बोलते. आज 30 ते 35 वर्ष झाले त्या माणसाने काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या वैयक्तिक कामावर त्यांचा भर आहे आणि सार्वजनिक ही कामं प्रत्येक समाजाचे प्रत्येक घटकाचे त्यांनी केलेले आहेत. काम बोलते आबाच.
परत आता दुसरी गोष्ट, शरद पवारांना ह्या मतदारसंघात सहानुभूती आहे, बरोबर. आता शरद पवारांना तर सोडून दीपक आबा तुमच्या ह्याकडे गेले अजितदादाकडे, त्याचा काय फटका बसायचा नाही का दीपक आबांना?
फटका बसेल त्याचा, पण एवढा मोठ्या प्रमाणात बसणार नाही. दीपक आबांचं स्वतःचं मतदान आहे. दीपक आबांनी स्वतः प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचलेला माणूस आहे ते. आणि दीपक आबा हा तालुक्यातला असा नेता आहे की दीपक आबांना फोन करण्यासाठी भेटण्यासाठी कुणाचीही शिफारस लागत नाही. इतर दोन्ही पार्टींचे आधी नंदीला नमस्कार घालायला लागतो आणि मग महादेवाचा नमस्कार. इथं आधी महादेव डायरेक्ट भेटतोय.
महादेव डायरेक्ट भेटतोय.
हां.
होय, काय वाटतं तुम्हाला?
बोला, बापू फिक्स आमदार होणार.
शहाजी बापू.
होय.
बर, आता ही मी तर दीपक आबा म्हणा लागले,
त्यांचं प्रेम आहे त्यांच्या नेत्यावर.
बर,
असणारच की थोडंफार.
आता गेल्या वेळी शब्द दिला होता म्हणून बापूनी दीपक आबा.
आता राजकारणातले शब्द कोणी पाळले का?
असं होय. बर, बरोबर आहे.
पाळायचं
म्हणजे राजकारणात काही शब्द पाळण्यासाठी देत नसते.
नाही नाही.
आता कसं तुम्हाला काय वाटतं, शहाजी बापूंनी खरंच विकास केलाय का?
100% विकास केलाय. कोण म्हणतं नाही गेलं? नदी मान नदीत पाणी सोडलं, चौकट टेंभूचं पाणी, पाईपलाईन ती पाणी चालू आहे, बंद पाईपलाईनची कामं चालू आहे, ती कॅनलच्या फाट्याच्या पाईपलाईनची कामं चालू आहे, ती कामं कशी नाही चालू?
आता मगाशी तर कोणतर म्हणलं की काम जे आहे ती आमदार नुसतं नावाला जाते सगळे दीपक आबांना आणली
आणली असतील, पण सध्या नावावर कोणाच्या पडणार, बापूच्याच पडणार.
बर,
आणली असतील, आबाने बी काय आणली असतील कामं थोडीफार.
आता बाबासाहेब देशमुखांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्या त्यांच्या पक्षाचं त्यांचं, आपण कशाला त्यांच्याबद्दल बोलाय.
फाईट कशी होईल?
फाईट टिकणार नाही कोण बापूच्या पुढे सध्या, 50,000 मतांना आपण निवडून येणार.
कोणच टिकणार नाही. 50,000 मतांना.
होय.
बर, दीपक आव्हान टिकणार नाही म्हणताय?
कोणच टिकत नाही बापू पुढे, कोणच टिकत नाही.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय कॉलेज
झाले पूर्ण?
कोणतं काय झालं?
BSc agri.
BSc agri. काय तुला तरुण म्हणून काय वाटतंय?
तरुण म्हणून आपल्या तालुक्यात रोजगाराची संधी कमी द्या.
बरोबर.
मग बाहेरून काय तर असं उद्योग बिद्योग जर तालुक्यात आलं तर इथल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होतील.
बरोबर. कॉलेज कुठं झालं तुझं सगळं?
बारामतीला.
मग इथं शिक्षणाच्या संधी नव्हत्या म्हणून तिकडे गेला का तू?
इथं म्हणजे त्या जशा बाहेर फॅसिलिटी द्या कॉलेजच्या शिक्षण, हां, तसं आपल्या तालुक्यात नाही मिळत.
क्वालिटीचं शिक्षण तुला पाहिजे. आता जॉब करतो का काय?
नाही, अजून जॉब नाही.
म्हणजे काय मिळाला नाही का तू जॉब करायचा नाही तुला?
मिळाला नाही अजून. म्हणजे हां, स्पर्धा परीक्षेची तयारी चालू आहे.
मिळाला नाही. स्पर्धा तयारी करतोय.
हां. हम्म.
बरं, आता मला एक गोष्ट सांग की तू तालुक्यातलं बघतोय, तू जर शिक्षण घेत असेल तर तुला बातम्यातनं वगैरे तालुक्यात राजकारण कळतंय.
हम्म. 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 हम्म.
तुला काय वाटतंय की जर इथं रोजगाराची संधी उपलब्ध करायची असतील, चांगल्या क्वालिटी शिक्षण आणत असेल, तर तू कुणाकडे आशेचा किरण म्हणून बघतोय? कुठला नेता तुला बरं वाटतोय?
दीपक आबांगड.
दीपक आबांकडे. का दीपक आबा पाहिजे?
कारण नेता कोण पण होऊ शकतो, पण त्या नेत्यात अशी धमक पाहिजे की बाबा ती काम आपल्या तालुक्यात घेऊन आणायचं. म्हणजे जे दुसऱ्या किंवा वरिष्ठ नेत्यांकडे तशी मागणी करायची, बाबा त्यांना सांगायचं आमच्या तालुक्यात ही कमी ती कमी आम्हाला द्या, ते आणणं गरजेचं आहे ना. मागणी कोण पण करू शकतं वर. हां, ती धमक दीपक आबा येते.
बर, आता धमक तर शहाजीबापूंकडे पण आहे, त्याने 3000 कोटी निधी आणला ओढून.
निधी आणला म्हणते ते, आता दिसला तर नाही आम्हाला.
दिसला नाही. बर, पेपरला तर रोज आकडे येते की 10 कोटी, 20 कोटी.
पेपरला आकडे येतात रोज. पेपरला रोजच आकडे येतात.
बर, देशमुख?
देशमुखांचं काय नाही असं, म्हणजे जास्त प्रभाव नाही असं सांगू.
तरुण म्हणून तुला वाटतं दीपक आबा पाहिजे.
हा, दीपक आबा पाहिजे.
बरं, दुसरा एक मला एका वाक्यात उत्तर दे. 2.5 वर्ष आपल्याकडे महायुती सरकार होतं, नंतर महाविकास आघाडी सरकार आहे 2.5 वर्ष. तुला कोणाचा कार्यकाळ बरा वाटतो?
महाविकास आघाडी सरकार.
महाविकास आघाडीचा बरं वाटतो. नमस्कार.
नमस्कार.
सेम प्रश्न तुम्हाला, महाविकास आघाडी आधी होती 2.5 वर्ष, परत 2.5 वर्ष महायुती सरकार आहे, कोणा सरकार बरं वाटतंय?
महायुती.
महायुती सरकार बरं वाटतं.
महाविकास आघाडी, सॉरी.
महाविकास आघाडी सरकार बरं वाटते, म्हणजे जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते ते. बरोबर. आता तुमच्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील ते उद्धव ठाकरेंना सोडून आले की, तरी पण तुम्हाला उद्धव ठाकरे बरे वाटले?
आता काय घडले काय माहिती आता. आता ते 50 खोके एकदम ओके, आता काय माहिती.
आता बापू तर म्हणतात की मी शपथ घेतो म्हणतात माझ्या पोराची, मला काय तसे 50 खोके मिळाले नाहीत.
आता बापूचा इतिहास मोठा आहे, ते काय आपण बोलणं उचित ठरणार नाही.
मोठा इतिहास आहे.
हो.
बर, पण कामं झालीत का मतदारसंघात ह्या 5 वर्षात?
आता काय नुसतं कागदावरच बोललं जातंय.
बर.
आता मंगेवाडीत काय एक दोन ठिकाणी काम मंजूर आहे ती, पण अजून काय काय नाहीच.
मंजूर आहे, मी पेपरला बातम्या आल्या एवढे एवढे कोटी मंजूर.
हा, मंजूर आहेत.
आणि काम?
काम कुणास ठाव आता कुठं आहे काय. मी आता ग्रामपंचायत सदस्य पण आहे.
बर.
मग काहीच नाही.
किती महाग मत, किती मतांनी निवडून आला, किती मत पडली होती?
आता तू नको आता बोलायला विषय.
तर कसं मग कोणाला आमदार करायचं यावेळेस?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुखांना करायचं. का बाबासाहेब देशमुख?
एक उच्च शिक्षित माणूस आहे, रॉयल आहे, स्वभाव चांगला आहे, मनमिळाऊ आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं एक नेतृत्व आहे.
बर. बर. बरोबर, म्हणून बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
ठीक आहे. बरं, आता त्यांचं ती अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब
ते होईल काय तर होईल. ही शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पार्टीचा आहे.
बरोबर.
त्याच्यात केडर जे बोलतील तो नेता ठरेल. शेतकरी भले अनिकेत देशमुखांना केडरने पाठिंबा दिला तरी अनिकेत देशमुख असतील, बाबासाहेबांना केडरनी सपोर्ट दिला तर बाबासाहेब असतील, तो काही विषय नाही.
केडरवर सगळं डिपेंड आहे.
केडरवर.
होय. काय वाटतंय तुम्हाला, कोण आमदार करायचा आता 2024 ला?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का बाबासाहेब देशमुख?
कसं आहे, शिक्षण भरपूर झालेलं आहे. तरुण मंडळी म्हणा, वयस्कर मंडळी म्हणा, त्यांचे संवाद असतोय, बरं आहे. तालुक्यात फिरणं म्हणा, आणि चांगल्या गोष्टी आहेत.
आता त्यांच्यावर आरोप करतात सगळे की आधी नव्हते कुठं, आता ह्या 2-3 वर्षात आलेत. तुम्हाला काय वाटतंय?
मग आता काय आधी नव्हती म्हणजे आता कसं असतंय, जास्त बोलायचं, बरोबर आहे. त्यांचं शिक्षण झाल्यानंतर आलेत ना ते, हे पहिला मुद्दा आहे, बरोबर आहे. असं आहे नव्हता विषय.
होतील का मग आमदार?
100% होणार.
100%
आमदार होणार, काही अडचण नाही.
काय अडचण?
बाबासाहेब देशमुख कमीत कमी 20 ते 25 हजार मतांनी विजय असणार आहे या तालुक्यात.
विजय या तालुक्यात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
उत्तम चौगुले.
गाव?
एलमर मंगेवाडी.
हीच.
हीच.
काय कोणाला करायचं आमदार ह्यावेळेस?
हाय आता दीपक आबा येईल आले पुढं.
दोघे बाबासाहेब म्हणते, कोण शहाजी बापू म्हणते, तुमचे दीपक आबा.
त्यांच्या पक्षी ती म्हणत असतील, आमच्या पक्षी आम्ही दीपक आबाला म्हणतो.
का बरं दीपक आबा म्हणतात?
दीपक कार्यकर्तेच बघा ना सगळ्यांना, धनवेटनं सगळं त्यांचं कार्यकर्त्यांना सगळं मागणं म्हणणं बघून सगळ्यांना नेतृत्व करून सगळ्यांना पुढं कामं करून देणार, कामं करणार सगळ्यांचे. सध्या त्या कामं त्यांचे सगळं तपास काढून बघा सगळे त्यांचं.
आता आम्ही तर काय प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, आता तुम्ही सांगायला पाहिजे तुमच्या गावात काय काय केलं दीपक आबाने.
दीपक आता इथं आमच्या चौगुले मळ्याला रस्ता केला, मंदिराला त्यांनी हे दिलं, परशी टाकून 5-6 लाखाचे रुपये दिले.
म्हणजे आमदारला श्रेय जायला पाहिजे की शहाजी बापू?
पण त्यांचं वैयक्तिक कामाचे चालू आहेत ना, वैयक्तिक कामाचे चालू आहेत.
वैयक्तिक कामं चालू आहेत. आता
रस्ता 2-3 जागेला करून चालू आहे त्यांचा.
आता शहाजी बापूंनी कसं केलंय काम?
शहाजी आता ते सध्या चालू आमदार असल्यामुळे त्यांच्या नावाला फक्त नावही पडतेत ना, कामं केली पण मागं करणारे सगळे दीपक आबाच आहेत.
गेल्या वेळेस तर काय शब्द दिला होता म्हणून शहाजी बापून दीपक आबाला, काय खरं आहे का? तुम्ही ऐकलं होतं का ते?
ते आतापर्यंत 30 वर्ष झालं आबाला शब्द देते की तुम्हाला पुढल्या वारीनं आमदार करतो करतो म्हणून आबा त्यांच्या पाठीमागं सारखं जाते. ह्या वारीनं बघायचं नाही तर डायरेक्ट शेतत्व सेपरेट उभं राहायचं ठरलंय.
पण दीपक आबावर अन्याय बिन्याय झाला असं वाटतं का तुम्हाला?
100% अन्याय झाला, 100% अन्याय झाला, 100% अन्याय झाला.
मग समजा ह्या वेळेस पण दीपक आबा म्हणलं जाऊ कोणा तर मागं, तर तुम्ही कार्यकर्ता काय करणार?
नाही नाही नाही, डायरेक्ट आता अपक्ष म्हणलं तरी आता निवडून उभं राहायची तयारी केली सगळं.
तयारी आहे,
पक्षानं दिलं ते बघायचं, नाही तर अपक्ष उडून चालायचं चालू.
अपक्ष आहे. होय.
बोला की.
नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला,
नमस्ते. दीपक आबा येईल निवडून.
निवडून येईल?
हा, 100%.
तसं वातावरण तर आहे का तालुक्यात?
नाही, सध्या ह्या भागात तर चांगलं वातावरण आहे.
बर,
मंगेवाडी भागात तर एक नंबर वातावरण आहे दीपक आबाला.
एक नंबर. इकडून लीड कुणाला जाईल?
हा, एक नंबर आहे. इकडे दीपक आबाला लीड जाईल ह्याच्यातनं 100%.
दीपक आबाला लीड जाईल. काय लीड जाईल दीपक आबाला?
दीपक आबा तशी कामच आहे दिवस सध्या. सध्या काम फास्ट चालू आहे दीपक आबा. सध्या ह्या भागात तर पूर्ण नाव आहे दीपक आबाचं आहे.
आमदार
आमदार काय, आमदार दीपक आबाच होणार हो.
दुसरं कोण होणार?
मागल्या आमदाराचं काम कसं आहे?
नाही, त्यांनी बी कामं चालू आहे, त्यांची बी नाही ती अशी नाही, पण त्यांच्याकडे दीपक आबाची कामं चांगली चालू आहेत सध्या.
बाबासाहेब देशमुख?
नाही, बाबासाहेब आता काही नवीन ह्याच्यात आहे ते, त्यांची बी काय कामं आता ती पुढंच बघायला मिळणार त्यांचं, जर समजा हे झालं तर. नाही सध्या दीपक आबा, सध्या तर ह्या भागात दीपक आबा चांगलं काम आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावं, कुठला नेता व्हावं?
नाही नाही, आता जी चालू आहे ही काय अडचण नाही. एकनाथ शिंदे तसं चांगलं काम चालू आहे सध्या. एक नंबरला उद्धव ठाकरे घेता, एकनाथ शिंदेचं काम चांगलं चालू आहे.
बर, मग आता बापूला सोडून जर दीपक आबा गेलं तर एकनाथ शिंदेचा एक आमदार कमी करता येईल तुम्ही?
सगळ्या बाबतीत. नाही नाही नाही, बापूला तसं बापू तसं सोडणारच नाही. शेवटी बापू आता दीपक आबाला साथ देणार आहे असं आहे. ते काय बापू दीपक आबाला साथ देणार आहे. गेल्या बारीने दीपक आबानं बापूला साथ दिली आहे, त्यामुळं आता दीपक आबाला साथ बापू देणारच हो, नाही कसं देणार?
हं. इथं कोणतर म्हणलं राजकारणा शब्द पाळाय नसते तर.
नाही नाही नाही, मग काय, मग येणारच नाही ना निवडून. शेवटी दीपक आबा उभा राहणार आहे. शेवटी अपक्ष का होईना उभा राहायची तयारी चालू आहे, म्हणजे झाली आहे, 100% तयारी झाली आहे जसं आहे.
तयारी झाली, ठरवलं यावेळेस काय वाटतंय हे इलेक्शनचं आता कसं करायचं, आमदार कोण करायचं तुमचा तालुक्याचा?
हा. कसे?
आमदार करायचं दीपा आबाला.
हो का?
हां, नाही ऐकून काय नाही.
त्यांचं सगळं ऐकून मान लागला काय कळलं.
आता इतके दिवस झाले बापूचं बघितलं, आबासाहेबाचं बघितलं, स्वतः नितीन गडकरी सुद्धा म्हणते घराणेशाहीला मत देऊ नका.
हम्म हम्म
आता ही घराणेशाही चालली SKPची, बाबासाहेब देशमुख काय झालं, ही घराणेशाही चालू, पुन्हा एकदा बाबासाहेब आलं आम्हाला म्हातार करणार.
हम्म बर
हे कम्युनिस्ट पक्षच राहिला नाही पाहिजे तालुक्यात, असं आमचं स्पष्ट मत आहे.
बर, का बरं नाही राहायला पाहिजे कम्युनिस्ट?
काय नाही, ती विचारच ते कम्युनिस्ट पक्षाचा विचारच कम्युनिस्ट आहे
बर,
असं आहे.
मग कोण पाहिजे तुम्हाला कम्युनिस्ट नको तर?
आता कसं झालंय, बापूला बी संधी दिली, बऱ्यापैकी दिली, 10 वर्षे दिली.
बर हम्म
आता दीपक आबाला देऊन बघूया, होऊ दे एकदा आबा, बघा काय विकास होईल अगर ना होईल, काय करेल की दीपक आबा बऱ्यापैकी.
बर बर बर. शहाजी बापून केली का नाही काम 5 वर्ष?
बापून केली, सगळ्या गावात केली. मी ह्याच्या अगोदर बी बोललो होतो, आबा बी आल्यावर बोललो होतो.
हम्म
आमच्या गावात तर कामं काही दिसत नाही.
बर,
अजून गावातला मेन रोड सुद्धा अजून इतकं खड्डं इथं.
आम्ही हा रोड नाही आलो, रोड नाही.
ही रोड नाही, ही रोड पण नाही. गावात बघा की तुम्ही, दुसऱ्या गावात, आमच्या गावात कामच झालं नाही बऱ्यापैकी बापूचं.
हम्म काम नाही झालं.
हां हां, अजिबात झालं नाही का.
मग झालंय कुठल्या गावात?
बघा चिनकं गाव बघा, अजनाळे बघा, अहो कुठं नाही तिथं ब्लॉक पडलेत ह्या चिनक्यात, तर सगळ्या बोळातून ब्लॉक आहे.
अहो 3000 कोटीचा निधी म्हणतात बापू.
मंगेवडे आता ती काय कागदावर आहे का काय आहे बापूला माहीत, त्यांना माहीत.
बर
आपण काय 3000 कोटी 5000 कोटी म्हणून काय फायदा आहे, प्रत्यक्षात काय आहे का?
बर, कोण करायचं मग आता परत?
बाबा
आमच्या मनात तर आहे दीपक आबा.
राम राम.
राम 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 राम.
किती एकर आहे?
3 एकर
काय बाग मग कशी कशी लावली?
बागच, सगळं रान, टोटल रान.
थोडी डाळिंब आहे, ते अद्रक आहे.
अद्रक पण आहे.
हां, कांदा आहे.
कसं चाललंय राजकारणात आता, काय करायचं आमदारकीला?
राजकारणात सगळ्यांनी बघितलं.
बर.
आता एक चान्स दीपक आबा.
दीपक आबा.
हो.
का बरं दीपक आबा?
काहीतरी जरा बदल झाला पाहिजे. हां.
आता गेला की बदल, गणपत आबा झाल्यानंतर शहाजी बापूला दिलंच की तुम्ही.
शहाजी बापूच्या ते गावाचा काय विकास नाही झाला.
नाही झाला.
नाही झाला. विकास नाही झाल्यामुळं आबांना एक चान्स देऊया, बघूया एवढी 5 वर्ष अजून.
बर.
हां, आमदारकी काय वर्षानुवर्षे राहत नसते.
बर.
5 वर्षात अजून दुसरा येत असतो. पण कमीत कमी आपल्या जनतेला तर थोडंसं काही त्याचा फायदा व्हावा या मतानं माणसं त्या पक्षाकडे किंवा त्या ह्याच्याकडे वळतात. आणि वळायचे विचार आहेत. बापूंवर नाराज आहेत सगळे.
बापू नाराज आहेत.
हो.
बर.
कारण गावाचा काहीच विकास केला नाही त्याने. लक्ष नाही दिलं. फक्त त्यांनी त्यांच्या खुर्चीपुरतंच तात्पर्य सांभाळलं.
आता बापू फेमस आमदार आहे तुमचं कसं?
हो हो, फेमस आहेत, फेमस आहेत, चांगले आहेत.
डायलॉग माहिती आहे तुम्हाला बापूंचा?
अहो माहिती आहे, काय ती झाडं, काय ती बाग, काय ती रस्तं, डोंगर, हे झालं त्यांचं म्हणणं.
डोंगर,
पण आमच्या गावासाठी काहीतरी कमीत कमी विकास व्हायला हवा होता या 5 वर्षात. काही झालेलं नसल्यामुळं आम्हाला बदल करावा असं वाटतंय आणि करणार.
आता मला एक प्रश्न काय पडला माहित आहे का, की जेव्हा शहाजी बापू तिकडे गेलं का नाही एकनाथ शिंदे सोबत, तेव्हा ती म्हणली की 2.5 वर्षाला आम्हाला निधीच मिळाला नाही, विकास काम करायसाठी मी तिकडे चाललोय.
सर हा विषय त्यांचा आहे, निधी मिळाला किंवा नाही मिळाला आम्हा जनतेला काही माहिती नाही. फक्त आम्हाला काय दिसते, हा इथं एक रोड झालेला आहे, ते बापून केलेला आहे, असं एकही काम नाही. हां, रोड झाला, गल्लीबोळातली ही आहे छोटे छोटे नाले वगैरे वगैरे, कुठले एखाद्या सामाजिक मंदिर आहे, काहीच असं म्हणजे झालेलं नाही आहे. आणि शेतकऱ्याविषयी तर शून्यतन आहे शेतकऱ्याविषयी. म्हणजे शेतकऱ्यासाठी कुठली एक क्लिप सांगा की बापूंनी ही क्लिप शेतकऱ्यासाठी चांगली केली आहे, एकच क्लिप. या 5 वर्षात एक क्लिप दाखवा की बापूंमुळं हे शेतकरी सुधन आहेत. नाही. हां, दुधाचे दर राव जरशी बका गोटे गोटे विकली आम्ही. हां, डाळिंब गेली, त्यानंतर म्हणलं काय जर्शीकडे वळावं. जर्शी जनावर लाखो रुपये कर्ज घेऊन हे चेअरमन साहेब आहेत चंद्रकांत चौगुले, यांनी काही बँकेच्या मदतीनं शेतकऱ्यांचं सहाय्य करून त्यांनी लाखो रुपये शेतकऱ्यांना दिले की चला बाबांनो काहीतरी झाडं गेली तरी दुधात काहीतरी होयावं. पण दुधाचे रेट एकदम खाली गेल्यामुळं सध्या स्थिती शेतकऱ्याला काय करावं असं वाटतंय आणि गोटच्या गोटं हाय असं विकून टाकलं.
दुधाला दर नाही. हां, अनुदान कसे 5 रुपये काय होणार आहे सर? हां, ते बी काही जणांना मिळेल, काही जणांना अजून बाकी आहे. हां,
बरं, आता लाडकी बहीण योजना काढली की 1,500
हां, मग लाडकी बहीण काय बापूंनी काढली काय? ती वरून आलेली आहे. हां, मग त्याच्याविषयी काय चालू आहे? लाडकी बहिणी पण 1,500 रुपये तिच्या ती ह्याला पुरत नाही लाडक्या बहिणीला. हां हां हां, तेल वाढले, अनेक गोष्टी वाढल्यात, महागाई वाढली आहे. महागाई पुढं तर माणसाने हातच टेकलेत. हां, महागाई पुढं माणसाचं असं झालं की घ्यावं ना घ्यावं तर सण करता येत नाही, घ्यावं तर पैसे कुठून आणायचे, अशी अवस्था. ह्या अवस्थेमध्ये ना आमदार साहेबांनी आमच्याकडे लक्ष दिलं, ना शेतकऱ्याकडे लक्ष दिलं, कुठल्याही पक्षाशी आता काय नाही. एकच चान्स म्हणून चला दीपक आबाला ही 5 वर्ष गावचा मुखिया म्हणून आम्ही निवडू, असं आमचं मत आहे.
थांबूया आता. काय प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकंदरीतच काय सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये ट्रेंड चालला आहे हे तुमच्या लक्षात येईल. खरं तर गणपत आबांच्या नंतर त्यांचे जे काही नातू आहेत बाबासाहेब देशमुख किंवा अनिकेत देशमुख, त्यांच्या घरातला वाद मिटायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंनी विकास निधी आणला आहे, मात्र तो आम्हाला दिसला नाही, तो कागदावर अशा पद्धतीच्या भावना आहेत. आणि दीपक आबाबद्दल सुद्धा लोक जे आहेत त्यांच्या कामाबद्दल आणि त्यांना एक संधी देऊया अशा पद्धतीची काही मतं आहेत ती लोक या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Sangola.